आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Manoj jarange यांची मोठी घोषणा. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात विधानसभेत मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर झालं असलं तरी मराठा आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यापासून आंदोलन करणारे Manoj jarange Patil उपोषणावर ठाम आहेत. उपोषणाला बसलेल्या जरांगे यांनी स्वतःच हाताला लावलेली सलाईन काढली. आंदोलनाची पुढील दिशा उद्या ठरणार असल्याचं सांगितलं. उद्या आंदोलनासंदर्भात घोषणा करणार असल्याचंही Manoj jarange यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना सगळे सोयरे मुद्दा महत्वाचा आहे. सगळे सोयऱ्याबाबत आधी अंमलबजावणी करावी, त्यासंबंधीचा कायदा तयार करावा अशी मागणी Manoj jarange Patil यांनी केली होती. मात्र विधानसभेत सगळे सोयऱ्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही उल्लेख केला नाही. त्यामुळे Manoj jarange पुन्हा आक्रमक झाले आहेत. जवळपास चार महिने सुरू असलेल्या मराठा आंदोलनात Manoj jarange Patil यांनी सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी लावून धरली आहे. सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर सर्व मराठा समाज आरक्षणाच्या कक्षेत येईल असं जरांगे यांचं म्हणणं आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम राबवण्यात आली आहे. मात्र आजच्या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयऱ्याबाबत कोणताच ठराव केला नाही. त्यामुळे जरांगे पुन्हा आक्रमक झाले आहेत. राज्य सरकारने आज मंगळवारी बोलावलेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर करण्यात आलं. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये दहा टक्के आरक्षणाची तरतूद असणारे विधेयक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत मांडलं. मराठा आरक्षणासाठीच्या विधेयकाला सत्ताधारी आणि विरोधी बाकावरच्या सदस्यांनी एकमताने मंजुरी दिली. आता हे विधेयक विधान परिषदेत मांडण्यात येईल. तिथे मंजुरी दिल्यानंतर ते राज्यपालांकडे स्वाक्षरीकरिता पाठवण्यात येईल. राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होईल. मराठा आरक्षणासाठी लवकरच कायदा करण्यात येणार असून आरक्षण कोर्टात टिकण्यासाठी सरकारकडून विशेष खबरदारी देखील घेतली जाणार आहे. आधीच्या त्रुटी दूर करून आम्ही आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असून मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत नक्कीच टिकणार असा विश्वासही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ओबीसी बांधव असो किंवा इतर कोणताही समाज असो, आम्ही कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजासाठी शैक्षणिक आणि नोकरीतले आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. छत्रपतींच्या आशीर्वादाने संपूर्ण मराठा समाजासाठी, माझ्या लाखो मराठा बांधवांसाठी इच्छापूर्तीचा आजचा ऐतिहासिक दिवस आहे. आजचा हा दिवस माझ्यासाठी आनंदाचा, समाधानाचा आणि कर्तृत्वाचा जाणीव करून देणारा दिवस आहे, असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.